खूप सारे पुढे जातात, आपण मात्र तळाशी. झगडत राहतो आपणच आपल्या मुळाशी, झगडत राहतो आपणच आपल्या मुळाशी. या वयात काय, या वयात काय प्रश्न येऊन जात होते धडकत. या वयात काय प्रश्न येऊन जात होते धडकत. मन मात्र पावलं पावली जात होतं सटकत. मन मात्र पावलं पावली जात होतं सटकत. अस्तव्यस्त झालेलं मन सावरायलाही जातो बराच काळ. अस्तव्यस्त झालेलं मन सावरायलाही जातो बराच काळ. माती उडत जाते, मागे राहतो खडकाळ. माती उडत जाते, मागे राहतो खडकाळ. खडकावर उमटावे काही म्हणून चालू होते धडपड. खडकावर उमटावे काही म्हणून चालू होते धडपड. काळजावरती कोरती नक्षी, ऐकू येते धडधड. काळजावरती कोरती नक्षी, ऐकू येते धडधड. माघार हवी कशाला, आता पाऊल टाकावे पुढे पुढे. माघार हवी कशाला, आता पाऊल टाकावे पुढे पुढे. अडथळ्यांचा गुंतावळा अलगद अलगद सुटे सुटे. अडथळ्यांचा गुंतावळा अलगद अलगद सुटे सुटे. धन्यवाद.